नमस्कार, आज आपण आहोत भाजा नदीच्या चिंचघरच्या पुलावर आणि बाणकोट पोलीस स्टेशनचे पी आय माननीय चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. तर गणपती विसर्जनासाठी त्यांनी काय व्यवस्था केली आहे, चव्हाण सर आम्हाला थोडक्यात सांगावं.
त्याच्यामध्ये दोन अंमलदार ठेवलेले होते. त्यांनी तो गणपती या चिंचघरच्या ब्रिजपर्यंत घेऊन यायचा आहे. आम्ही इथं स्वतः उपस्थित राहणार असं त्यांना सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे आम्ही उपस्थितसुद्धा राहिलेलो आहोत. आणि कोनवलीपासून म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा गणपती आला तेव्हापासूनची त्याची जी येण्याची पद्धत आहे गणपतीची, जो पारंपरिक आपला संस्कृतीप्रमाणे वाद्यांच्या गजरामध्ये अतिशय शिस्तबद्ध आणि त्याच्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत किंवा जे मंडळाचे सभासद आहेत त्यांनी एवढ्या शिस्तबद्ध आणि कुठल्याही वाहतुकीला अडथळा न करता हा गणपती आमच्या हद्दीमध्ये आणून आज ह्या चिंचघर ब्रिजवर येतोय. आम्ही गणपतीचं स्वागत करत आहोत आणि असंच दरवर्षी या पुढच्या वर्षीही अशाच पद्धतीनं आम्हाला ह्याचं आपलं जे पद्धत आहे, जी संस्कृती आहे याचं दर्शन व्हावं ही मी मंडळाला विनंती करतो. आणि आजचा जो आपला हे जे तुम्ही विसर्जनाचा जो कार्यक्रम आमच्याकडं साजरा होतोय आमच्या हद्दीमध्ये, याबद्दल आम्हाला खूप अभिमान अभिमान वाटतोय.
धन्यवाद चव्हाण सर.
वारदा नदी पात्रामध्ये आपण या राजाला निरोप देतोय. गेली एकोणचाळीस दिवस कुणबी भवन इथे मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होतो. आज आपण त्याची या ठिकाणी सांगता करताना या बाप्पाला, या कुणबी भवनच्या राजाला निरोप देतोय.
येतोय ना बरोबर?
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.